आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्मान्य वैभवरावजी पिचड, शिवसेनेचे पक्षप्रतोद मान्य भाऊजी चौधरी, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष कपिल पवार, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजयजी वाकचौरे,
हो मागं द्या ना कॅमेरा द्या त्यामध्ये.
भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे नेते मान्य नरेंद्र पाटील वाकचौरे, राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष शरदराव चौधरी, भाजपाचे अध्यक्ष यशवंतराव गव्हाणे,
कॅमेरा झूम आपल्याला काय सांगा बरं.
माजी जिल्हा परिषदेचे आमचे नेते सीताराम पाटील देशमुख, माझे मित्र बी जे देशमुख, इतर सर्व श्रीमती स्वाती शंकर, विकासजी वाकचौरे, प्रकाश मालुंजकर, इतर सर्व उपस्थित आपल्या शि शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, आपल्या ज्यांच्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत ते आपल्या विभागाचे खासदार मान्य सदाशिवराव लोखंडे साहेब आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र. आजची बैठक एकतर नियोजनासाठी आपण त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथमतः आज एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि यायला उशीर झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सदाशिवरावांनी, वैभवरावांनी अतिशय विस्तारानं भाषण केलं. मी काय भाषण करायला आपल्यासमोर उभा नाही. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आर पी I, Rashtrawadi, मनसे, रासपा अशा आपल्या महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे, निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आहे. आणि त्यानिमित्तानं आपण उद्याच्या या प्रचार प्रक्रियेमध्ये कसे नियोजन करणार आहोत याची खरा चर्चा व्हायला पाहिजे. आता राष्ट्रीय स्तरावर भाषणं चालू आहे, रोज आपण भाषणं टी व्हीवर ऐकतो, सोशल मीडिया तर काही आपण मागं नाही. इथं बसणारे प्रत्येक जणाकडे सोशल मीडिया व्हॉट्सअप आहे, प्रत्येकाकडे नाही आहे. तिथं आपण रोज आपलं विचारमंथन चालू आहे.
परंतु मतदारापर्यंत जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत या सगळ्या आदरणीय मोदी साहेबांच्या भूमिकेचा, महायुतीच्या उमेदवाराच्या भूमिकेचा, केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेची योजनेचे लाभार्थी आपण लोकांपर्यंत गेलोच नाही तर आपल्याला ही लोकांपर्यंत माहितीच आपल्याला सांगता येणार नाही. आज अकोला तालुक्याची जर माहिती काढली, एकूण लाभार्थी आपल्या तालुक्याचे जवळजवळ एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी आहे आणि जवळजवळ आपण बावीस कोटी रुपये आपण त्यांना दिलेले आहेत लाभार्थ्यांना. आता किती लोकांना माहिती, ज्याच्या खात्यात पैसे जमा झाले तो एक दुसऱ्याचा स्टेटस ठेवतो. पैसे आपण दिले, आपल्या सरकारने दिले. मी आता आपल्या मतदारसंघाची माहिती काढायला सांगत होतो. एकूण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती आपले? किती? सोळा लाख, सतरा लाख, अजून अठरा लाख, अजून नेमके आकडे सांगा ना तुम्ही. सोळा लाख सीताराम पाटलाचं, सीताराम पाटलाचा आकडा एक दिसतो मला करेक्ट. बाकी सगळे आपण ते सगळे ओपन आकडे सांगू राहिले, तुम्ही सगळे उलट आकडे सांगत होतो. तुला तर या अर्थी की आपण अभ्यास करत नाही. प्रश्न सगळेच उघडा आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, खड्डे पडले, अमुक झालं, तिकडे जायला इकडं लाईट चालत नाही, दोन टाईप ते आहे ना, आपण आपलं कामच सोडवायचा प्रश्न. आज ही वेळ आरिबा कार्यकर्त्यांची कसोटीची आहे. आज आपल्या मतदारसंघामध्ये शिर्डीच्या एकूण सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतदान आहे आणि काही योजनेचे मग काही लोकांना डबल योजनाच्या फायदे मिळाले असेल तर अतिवृष्टीचे पैसे मिळाले, आयुष्यमान भारताचे त्याला कार्ड मिळाले, असे अठरा लाख नऊ हजार एकशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी आहेत. आपण सत्तर टक्के जरी धरले आपण की काही डबल नाव काही डबल लाभ मिळाला सोडून दिला तरी चौदा लाख येत ना. सोळा लाखापैकी चौदा लाख लाभार्थ्यापर्यंत आपलं फक्त जायचं आहे. ते आपण कसं जाणार आहोत याची खरं सूचना तुमच्याकडे अपेक्षित होती. आपण कसं काम लोकांपर्यंत जाणार आहे.
लोकांच्या बरोबर आपण गेलोच नाही, मतदारांना जाऊन सांगितलंच नाही, तर आपण या निवडणुका कशा आपण मताधिक्य आपल्या तालुक्यातून मिळणार आहेत का? मी आताच वैभवरावशी चर्चा करत होतो, भाऊ चौधरीशी चर्चा करत होतो. निवडणुकीच्या प्रक्रियेचे नियोजन लागेल ते करा, लोक मतदारांपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. आपण जी पुस्तिका काढलेली आहे प्रत्येक गावाची, त्या गावाची ही सगळी आपण निवडून दिली तुम्हाला. प्रत्येक गावामध्ये किती लाभार्थी, कोणत्या योजनेची पुस्तकं तुम्हाला देतो आता मी. म्हणजे ते फक्त पुस्तक लाभार्थ्यांपर्यंत जायचं आपल्याला, बाबा तुला या मोदी साहेबांच्या सरकारचा एवढा लाभ मिळाला, या योजनेचा एक रुपया पीक विम्याचा एवढा लाभ मिळाला, आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला तुमच्याकडे पाच लाखापर्यंत हे कार्ड मिळालं, हे सांगायचं आपल्या लोकांना. फरक एवढाच आहे की आपल्या सगळ्या योजनेचा जो निधी जातो लोकांना तो ऑनलाईन जातो, डीबीटी थ्रू जातो, डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणजे. त्यामुळे त्या योजनेचे महत्व लोकांना राहिलं नाही, कारण लोकांच्या खात्यात परस्पर पैसे जमा होतात. लाभार्थ्याला वाटतं काय घरी बसले पैसे कोणामुळे आले, योजना कोणाची, त्यासाठी काय प्रयत्न करण्यात आले, हे तर आपल्याला सांगावं लागेल की नाही. जाऊ दोन वर्ष या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार होतं, कोविडचा कालावधी होता, पुष्कळ उद्धव ठाकरेपासून पवारांनी घोषणा केली की आम्ही सगळ्यांना लसीकरण करू. एक मला माणूस दाखवाय तालुक्यातला की ज्याला या महाविकास आघाडीतून लस मिळाली त्यांनी घेतली आहे का माणूस कोणी? एक उदाहरण सांगा मला तुम्ही. मोदी साहेबांनी एक महिना वाट पाहिली, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की या दोघांचं आटपलेलं आहे, यांच्या नादी लागून मजा नाही, जनता हवालदिल झालेली आहे. त्यांनी स्वतः हस्तक्षेप केला. मागचे कातळ उडून मान तुम्ही सगळे. आज शंभर टक्के लसीकरण, एक नाही दोन डोस आदरणीय मोदी साहेबांनी दिले म्हणून आपण सगळीकडे बसतो. हे आपल्याला जनतेला सांगावं लागेल. तो काही निवडणुकीचा काळ नव्हता. त्या काळामध्ये दोनच योजनेची माहिती सांगणार आपल्याला. ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य द्यायची योजना आली. आज तीन वर्ष झाले, आज दोन हजार चारला मुदत संपली, त्याची पाच वर्ष मुदत वाढवली. ऐंशी टक्के लोक जे आदरणीय मोदी साहेबांच्या योजनेचा लाभ घेतात, इथं आपण बसल्यापैकी ऐंशी टक्के लोक तेच आहेत ना, का नाही? आपण लाभ घेतो ना आपण, हेच लोकांना जाऊन सांगायचं आपल्याला.
ते तालुक्याच्या गटबाजी आहे, तो इकडे पाहत नाही, तो तिकडे जात नाही, तर काही तुम्ही विचार करू नका, ते चालूच राहणार आहे. आपल्याला गटबाजी पाचीला पुजलेली, ती ग्रामपंचायती असेल, सोसायटीची असेल, कारखान्याची असेल, आणखीन काय कुठली असेल, आपलं सगळ्यात कोणती सभा म्हणली बरोबर उत्सुक राहते, हा दिसत नाही, तो दिसत नाही, तू कुठे गेला असेल, तू तिकडे गेला असेल, काय आपण चर्चा करतो याची? आपण आहे जागेवर. मग आपण जर जागेवर असलो तर मला वाटतं कोण गैरहजरीची अजिबात चिंता करू नका तुम्ही. त्यांच्या अडचणी असतील, काही कारण असतील, ते पाहतील, नेते मंडळी पाहतील ना काय करायचं. तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे घराघरापर्यंत जाणं, घरापर्यंत जाऊन लोकांना समजावून सांगणं, लोकांशी बोलणं. लोकांना आता महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने हजर आहे, जिल्हा परिषदेच्या गटाची आखणी करा, प्रत्येक गट वाटून द्या प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला, तालुक्याच्या अध्यक्षाकडे बसा तुम्ही, उद्यापासून निघा गाड्या घेऊन जा घरोघर, हँडबिल येतील आता आज उद्याकडे हँडबिल येऊन जातील आपल्याकडे. लोकांचे प्रश्न समजतात तुम्हाला, मग कुठं लाईटचा प्रॉब्लेम आहे, कुठं गॅसचा प्रॉब्लेम आहे, कुठं टँकर जात नाही, मग लगेच आम्हाला माहिती मिळते, आपण ताबडतोब कारवाई करू. लोकांपर्यंत जोपर्यंत जाणार नाही आपण तोपर्यंत त्याची त्या मतदाराच्या मनात काय खतखत आहे ती समजणार नाही ना आपल्याला. आणि म्हणून ही निवडणूक ही विशेष आपल्या तालुक्याबद्दल तीन मोठे तीन उमेदवार आहेत. तुमच्यावर आता महायुतीच्या कार्यकर्त्यांवर तर जास्त जबाबदारी. आता सातला बारामतीचं मतदान झालं की अजित पवार मला म्हटले का मी अकोल्यातून सभा घेतोय, म्हणजे घ्या सभा अकोल्याला. ते स्वतः मला म्हटले मी अकोल्याला येऊन सभा घेतो. घ्या म्हटलं साहेब, तुझा अधिकार आहे, तुम्ही आलं पाहिजे. त्या निमित्तानं तुमच्यावर सगळे हजरदार दिसते बघ. हां, नाही म्हणून हे ही निवडणूक काही ग्रामपंचायतीची नाही आहे, जिल्हा परिषदेची नाही आहे, पंचायत समितीची नाही आहे, विधानसभेची नाही. रुसवे फुगे आपण तिथे पाहू ना. आपली अडचण काय झाली, मागच्या दोन वर्ष निवडणुका नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, छोट्या निवडणुका नाही, नगरपालिका नाही. त्यामुळं जो उठला तो त्या खासदाराला आपली नाराजी व्यक्त करत राहतो. शौचालय नाही, गटरला पाणी नाही, नळाला पाणी नाही, काय खासदार करतात? खासदारचं काम आहे ते. त्या गावाचा ग्रामपंचायत सरपंच काय करतो मग ते नळाला पाणी येत नसलं तर?
पण मध्ये आता जिल्हा परिषद निवडून झाली असती, जिल्हा परिषद सदस्य असतात ते बिचाऱ्यांनी धावपळ केली असती ना गाव पातळीवर, पंचायत समिती सदस्यांनी धावपळ केली असती, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी धावपळ केली असती. ही राजकीय जी निवडणुकीतले जे ध्रुवीकरण आहेत ना, हे फार गरज आहे, ते आवश्यकता असते. पण मी अधिक वेळ घेणार नाही. मी फक्त एवढीच विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी माझी कार्यकर्त्यांना अतिशय हात जोडून नम्र विनंती आहे. आता ही सभा झाल्याबरोबर वैभवराव वैभवरावांना माझी विनंती आहे, सीताराम पाटलांना विनंती आहे, बाजीराव आहे दराडे समन्वयक त्यांना विनंती आहे, राष्ट्रवादीचे मला वाटतं कोण सीताराम पाटलाच आहे, रिपाईचे कोणी असतील पदाधिकारी, मनसेचे कोणी असतील, तुम्ही आता इथे बसा एकत्र. आज संध्याकाळपर्यंत नियोजन करा तुम्ही बसून जरा, काय तुमच्या तुमच्या होईल थोडी होऊ द्या, ती होणार थोडीशी गाड्या कमी जास्त पडल्या की ते मग यांना दोन गाड्या दिल्या आमची काय किंमत केली. निवडणूक आता सात आठ दिवसाची निवडणूक आहे. उद्या लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये नुसतं सदाशिव लोखंडेच भविष्य अवलंबून नाही आहे. उद्या काही विपरीत झालं तर तुमच्या आमच्या सगळ्यांचं भविष्य काय पडायला लागलेलं आहे. हे तुम्हाला मान्य आहे का मला माहीत नाही. उद्या तुम्हाला येऊन कोणी धन्यवाद देणार नाही की तुम्ही आमचं काम केलं आतून. आज मोदी सरकारचं या ठिकाणी मोदी आदरणीय मोदी साहेबांचे उमेदवार आहेत लोखंडे साहेब, महायुतीचे उमेदवार आहेत. लोखंडे साहेबांमध्ये आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे. आणि म्हणून आपल्याला अतिशय उद्याच्या या सगळ्या तालुक्याच्या विकासाकरता, तालुक्याच्या मध्ये योजना आणण्यासाठी, वेगळ्या कामं करण्यासाठी शेवटी सरकार महायुतीचं राज्यामध्ये आलं आहे. महायुतीच्या माध्यमातून पुष्कळ आता निधी आपल्या तालुक्याला आला आणि त्याच महायुतीचे उमेदवार सदाशिवराव आहेत. म्हणून माझी आपल्याला अतिशय मगाशी म्हटल्याप्रमाणे नम्र विनंती आहे की किंतु परंतु हे अपसाचे राजी नाराजी काढून टाका. आजच नियोजन झालं पाहिजे. आणि थोडे कार्यकर्ते प्रमुखच आहेत ना, आत्ताच बसा तुम्ही गटवाईज. किती जिल्हा परिषदेचे गट आहे आपल्याकडे? म्हणजे बारा गण आहेत आपल्याकडे पंचायत समिती. बारा गणात बारा कार्यकर्ते बसा त्या पक्षाचे. गणवाईज कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा. महिला मंडळाकडे नगरपालिकेचे वार्डवाईज तुम्ही तुमची आखणी करा. ज्यांना तालुक्यात फिरायचं आहे त्या महिला मंडळाला तुम्ही तुमची यंत्रणा स्वतः उभी करा, आम्ही यंत्रणा देऊ तुम्हाला. तालुक्यात घरोघर जा.
आता भोंग्याच्या गाड्या सुरू झाल्या, मला कुठं बाबुराव म्हणून भोंग्याच्या गाड्या सुरू झाल्या. ते ते निवडणुकीमध्ये ती प्रक्रियाच असते नाही वाजूत राहणं. परंतु मला वाटतं की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आडी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे, कारण ही निवडणूक ही खरं हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जर व्हॉट्सअप पाहिले ज्या पद्धतीने सर्क्युलेशन चाललंय, आज देशाची पाठराखण आदरणीय मोदी साहेब जे करतायत, आज कोणी भाषण मी सुरू करणार नाही. आपण सगळे सुज्ञ लोक आहोत. उद्याच्या तुमच्या आमच्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने एक एक खासदार निवडून जाणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आदर माननीय आदरणीय मोदी साहेबांचे आपले उमेदवार, महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे, धनुष्यबाणापुढे बटन दाबा, त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या ही विनंती करतोच. परंतु तुम्ही प्रमुख कार्यकर्ते तालुक्यातून जे आलेले आहात, तुमच्या तुमच्या गणाची गावची जबाबदारी तुम्ही आजपासूनच घेतली पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. अकोला तालुका शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिवराव लोखंडेंना सगळ्यात जास्त मताधिक्य असणारा तालुका ठरला पाहिजे, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.